नमस्कार मैत्रिणींनो, मी आज वालाच्या शेंगाची भाजी करणार आहे. त्या मी निवडून घेतले आणि आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते पाण्यामध्ये. भाजी करण्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे बारीक करून आणि कोथिंबीर. चला आता भाजी करते. भाजी करण्यासाठी कुकर मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे. कुकरमध्ये करणार आहे मी भाजी. कुकर गरम झाला आहे, त्यामध्ये तेल टाकते. तेल गरम झालं आहे, मोहरी टाकते. मोहरी झाली आहे, लसूण टाकते, जिरे घालते, हळद आणि मिरची पावडर घालते, मीठ घालते, कोथिंबीर टाकते. शिजवायला पाणी न टाकता शिजवून घ्यायची भाजी. पटकन शिजल्या जाते कुकरमध्ये 2 शिट्ट्यांमध्ये. आणि भाजी शिजवताना गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे भाजी चांगली शिजली जाते. आता कुकरचं झाकण लावते आणि 2 शिट्ट्या करून भाजी शिजवून घेते. भाजी झाली आपली. आता बघूया, कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, वाफ गेली. आता बघूया भाजी झाली आहे का. बघा छान झाली भाजी. अगदी 5 मिनिटात तयार होती ही भाजी. पाणी न टाकता शिजवली. बघा किती छान झाली आहे. कुकरमध्ये अगदी 5 मिनिटात शिजते. इथे ही वालाची शेंगाची भाजी तयार झाली. माझी ह्या वालाच्या शेंगाची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज एक कमेंट करा.